नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 25 जुलै, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर दुपारच्या कांदा लिलावाला आवक बघितली तर आज 175 ते 200पर्यंतची आवक झालेली. मित्रांनो, काल आपण ही आवक बघितली होती, काल 70 ते 80 नग होते केवळ. आज आवक वाढलेली आहे. जवळपास 175, 200पर्यंतची आवक झालेली आहे आज दुपारच्या मार्केटला. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. सकाळचे आपण हे बाजारभाव बघितले, सकाळी 1200, 1300, 1400 असेच चालू होते. चांगला माल देखील. आत्ता कसे बाजारभाव आहे थोड्याच वेळात जाणून घेऊ आपण हे. चॅनलवर तर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील, कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पहिलाच नग आहे. किती गेले होय? किती गेले? 1415. कुठला माल आपला? लोणवाडी. सुपर क्वालिटी साईज बघू शकता, 65-70 mm, 1415 रुपये. बियाणं कोणतं होतं हो? घरगुती. ओके, 1415 गेलेले. गोल्टी किती गेली? गोल्टी 600 रुपये. बरं, 600. गेली बाबा खादी का हो? 760. बरं, 760 रुपये खादच ही पण. काय गेली भाऊ ही? 400 किती? 31. 431 रुपये. सुपर क्वालिटी आहे आपण. किती गेले का काही? 1295. कुठला माल आपला? नारायण टेंभी. कोणतं बियाणं हो? येलोरा. बरं, 1295, 1295 गेलेले. पावती बघू शकता, ₹1295. किती गेले हो? 1345, ₹1345. Super quality. कुठला माल? आहेरगाव. कोणतं बियाणं आहे? बरं, 1345, 1345. पावती बघू शकता, ₹1345 per quintal. किती गेले दादा हे? 1161. बरं, 1252. कुठला माल हो? बरं, 1252 रुपये, 1252 rupees. खरड्याचा माल आहे. बियाणं माहिती आहे की याचं? घरगुती. बरं, 1252 गेलेले. गेले बाबा हे? 1325. कुठला माल? कपालेश्वर.
कमी गेलं ना.
कमी गेला.
व्हिडिओ मध्ये टाकायचं.
हा हो, 1325 गेला, कमीच गेला. किती गेले हो खात?
451.
451. बरं, मित्रांनो, बघू शकता, चाळीत साठवलेला माल आहे. कुठले शेतकरी? दीक्षी. चाळीत साठवलेला आहे ना? किती माल आहे टोटल?
200 क्विंटल.
200 क्विंटल. एवढा किती क्विंटलला खराब निघाला?
जवळजवळ 70-80 क्विंटल.
70-80 क्विंटलला एवढा 5-6 क्विंटल बसल नाही? 70-80 क्विंटलला मित्रांनो बघू शकता, 5-6 क्विंटलची खराबी आहे. 480 रुपये गेलेले, 51, सॉरी, 451 गेलेले. बघू पुढं. खादचे किती गेले हो?
481. गेली गोल्टी?
731.
731. बर, किती गेले दादा आज? 1300 का? बर, जोपूरचा माल आहे, 1300 रुपये, 1300 रुपीज. आपली गोल्टी किती गेली?
800.
800 रुपये. सुपर गोल्टी आहे, 800 रुपये गेलेले. कुठला आहे माल आपला? लोखंडेवाडी. बर, 800 रुपये. किती गेले काका हे? 1300 का? बियाणं कोणतं होतं हे?
आंबरचे.
आंबार. किती माल आहे हो घरी? भरपूर आहे. 1300 रुपये गेलेले. बघू पुढं. सुपर क्वालिटी आहे, साईज बघू शकता, 55-60 mm. कुठला माल आहे काका आपला?
आयरगाव.
आयरगाव. काय भाव गेले?
1281.
1281, 1281 rupees. बियाणं माहिती आहे एलोरा.
येलोरा.
एलोरा बियाण्यास कांदा. हो, Sheti Katta जाय ना आहे ना फॉलो. बर, 1281 रुपये.
741.
741. बर, कुठली गोल्टी? हिंगणवेडा. बर, 741.
1220.
1226, 1226 रुपीज. कुठला माल आपला?
आबुना.
आभोना. बरं, 1226. मित्रांनो, बघू शकता, आज साईडचे फाळके पाडण्यात आलेले ट्रॅक्टरचे, पाठीमागचे नाही तर दोन्ही साईडचे फाळके पाडण्यात आलेले. म्हणजे पुढच्या साईडला जो माल भरलेला असतो तो खाली आलेला आहे. अशा पद्धतीनं पुढचे फाळके पाडल्यामुळे पुढील माल खाली आलेला आहे. बघू शकता, दरवाजे पाठीमागचे पाडलेले असते. किती गेले होय का? किती गेले?
1140.
1140. आज हे साईडचे फाळके पाडायला लावले का पुढचे? बरं.
खराब निघता असं ते म्हणे.
पुढे खराब निघतं ना? बरं बरं. बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने पण ट्रॉली भरत जा. व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे का पुढच्या साईडला खराब असतं, त्यामुळे आज पुढचे फाळके पाडण्यात आलेले, मागचे फाळके पाडलेले नाहीये. गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटीची गोल्टी आहे. किती गेली?
741.
741. कुठली गोल्टी? हिंगणवेडा. बरं, 741 रुपये. मोठा माल आहे का?
मोठा हाय, अजून काढलेला नाही.
किती शिल्लक, किती माल आहे घरी अजून? 14 ट्रॅक्टर. बरं, 40 साठवलेला आहे का? काही खराब होण्याचं प्रमाण आहे का चाळीत? काही नाही, थोडेफार आहे का?
थोडंफार आहे प्रमाण.
बरं, काही पावडर वापरता का आपण?
आपण रेग्युलर जे BSc powder.
BSc वापरता का? बरं, यामध्ये पण टाकलेली आहे का?
याच्यामध्ये पण टाकतो.
बरं, यामध्ये पण पावडर टाकलेली मित्रांनो, पण बघू शकता पावडरचा म्हणजे पावडर दिसत नाही आपल्याला. अशा पद्धतीने थोड्याच प्रमाणात पावडर टाकायची, जेणेकरून माल पण चांगला राहील व बाजारभाव पण आपल्याला चांगला भेटेल. बघू पुढं. खाद?
काय 450.
450. बर, कुठले कांदे का काही? जोपूळचे. काय भाव गेले?
1250, 1260 रुपये गेले.
1260 का? 1260. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं प्रशांत.
प्रशांत. कोणती पावडर वापरलेली आपण याला?
याला ती डिस्टिकेटर.
डेस्टिकेटर. बरं, डेस्टिकेटर म्हणून पावडर वापरलेली.
पावडर वापरली, त्याच्यामुळे कांदे कमी केले बा.
1260. पावडर वापरल्यामुळे कमी गेले.
हा, कमी केले.
बरोबर आहे. 1260. बघू शकता मित्रांनो, शेतकरी मित्रांना पण अनुभव आलेला आहे की जास्त जर पावडर वापरली तर कांदा सफेद पडतो, त्यामुळे बाजारभाव कमी भेटतोय. 1260 रुपये गेलेला आहे. कांद्याची क्वालिटी एकदम चांगली आहे, परंतु पावडर जास्त असल्यामुळे 1260 रुपये रेट भेटलेला आहे इथे. किती गेली गोल्टी?
854.
854. बरं, आपले कांदे किती गेले? 1290. कुठला माल काका? ओझर. 1290 रुपीज, 1290 गेलेले. बियाणं माहिती का हो? घरगुती का? किती माल घरी?
चार ट्रॅक्टर.
7 ट्रॅक्टर. किती? चार. बरं, चार ट्रॅक्टरचा माल शिल्लक आहे अजून. 1290 रुपये गेलेले. काय भाव गेले भाऊ हे? 1370. कुठला माल आपला? रानमाळा. बर, 1370. किती गेली हो?
650.
650. खादे मित्रांनो, 650 रुपये.
काय आता आहे किती भरायला, काय भरून घे.
किती गेले? किती गेले?
1175.
1175. कुठला माल हो आपला?
तरी तुमची व्हिडिओ पाहत राहतो ना आम्ही.
खेलदरे. हा ना, बरं, धन्यवाद.
मग
गेले हो हे?
1205.
1205. कुठला माल आपला?
राजापूर.
राजापूर. 1205 रुपये. डॅमेज हलकासा. बघू पुढं. गेले हो हे? मीडियम साईज आहे. किती? 1035. कुठला माल आपला? जांबुटके. बर, किती गेले हो हे?
1251.
1251. कुठला माल आपला?
गुरळ.
गुराळ. 1251. पावती बघू शकता. 1251 रुपीज. बियाणं कोणतं होतं हो? बियाणं गजानन का?
गजानन.
बरं, किती माल शिल्लक आहे घरी?
संपलं.
संपला का? बरं, 1251. बघू पुढं आपण. काय भाव गेले माऊली? सुपर क्वालिटी, ड्राय एकदम प्रीमियम क्वालिटी. 1352. कुठला माल हो आपला? खडकोजर. कोणतं बियाणं आहे? प्रशांत. बरं, प्रशांत बियाणाच कांदा 1352 रुपये. घरी किती शिल्लक आहे अजून? 6-7 ट्रॉल्या. बरं, 1352 रुपये. 6-7 ट्रॉल्यांचा माल घरी शिल्लक आहे. किती गेले हो? गोल्टी आहे. किती गेले? 840. किती गेले दादा हे?
हे 556.
556. बर, आपले किती गेले?
1395.
1395, 1395 rupees. Super quality size बघू शकता, 60-65 mm. कुठला माल आपला?
नारायणगाव.
नारायणगाव. बियाणं?
हे पंचगंगा.
पंचगंगा. 1395 रुपये गेलेले. घरी किती शिल्लक आहे?
नाही, सहा सात.
सहा सहा ट्रॅक्टर का? बरं, 1395 रुपये. बघू पुढं. सुपर क्वालिटी साईज, कलर बघू शकता. 50-55 mmची साईज आहे. किती गेले दादा हे? किती गेले? 1480. कुठला माल हो?
हा माल मकरंदवाडी जवळ.
मकरंदवाडी. 1480 रुपये गेलेले. पावती बघू शकता. बियाणं कोणतं होतं हे?
बियाणं कलश.
कलश. बरं, कलश बियाण्याचा कांदा आहे. किती माल आहे घरी?
पाच सहा ट्रॅक्टर.
पाच सहा ट्रॅक्टर का अजून? बरं, 1480. किती गेले काका हे?
1453.
1453 गेलेला आहे मित्रांनो. बघू शकता माल. 1453 rupees. कुठला माल आहे आपला? वडाळीभोई. बियाणं कोणतं होतं हे? घरगुती. किती माल आहे शिल्लक घरी? तीन एक ट्रॅक्टर. 1453 रुपये गेलेले. 1453 rupees. बघू पुढं. किती गेले हो?
1116.
1116. कुठला माल?
वाडी.
मोडी. बर, 1116 रुपये. किती गेले दादा हे?
1260 रुपये.
1260. कुठला माल हो आपला?
खेडगाव.
खेडगाव. बियाणं कोणतं होतं?
बियाणं स्वरा समृद्धी होता, पण डाऊन झाला.
स्वरा समृद्धी. डाऊन झालं. बरं, 1260. म्हणजे दरवर्षी हेच बियाणं टाकताय ना, त्यामुळं क्वालिटी नाही राहिली आता.
या वर्षी नाही जमला काल.
बरं, किती वर्षापासून वापरता हेच बियाणं तुमचं घरचं?
तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष. म्हणजे 2 वर्ष ठीक आहे, पण तिसऱ्या वर्षी चेंज करायला पाहिजे.
चेंज करायला.
बरं, शेतकरी मित्रांनो बघू शकता, बियाणं जास्तीत जास्त 2 वर्ष चालू शकतं, पण तिसऱ्या वर्षी थोडीशी क्वालिटी ढासळू शकते. 1200 किती? 53.
1260.
1260. ओके. किती गेले होय? 1751. कुठला माल दादा आपला? लोखंडेवाडी. कोणतं बियाणं? बेला का? 1751. बरं, सुपर क्वालिटी. 1751 रुपये गेलेला आहे कांदा. बेला बेलाच ना? बेला बियाण्याच कांदा. हो, Sheti Katta चॅनल.
आमची रिक्वेस्ट ऐकली बा तुम्ही.
बरं, 1751. किती गेले होय?
1356.
1356. आपला आहे का माल? 1356, 1356 rupees. हो गेले गोल्टी?
क्वालिटी 600, 650.
650. किती गेले होय? किती गेले? मीडियम साईज आहे.